नाही असं त्यांनी सांगितलं. हिंद-दी-चादर अंतर्गत शिखांचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शाहिदी समागम वर्षानिमित्त नांदेड इथं 2 दिवसांच्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाची सुरुवात श्री गुरु ग्रंथ साहिब नगर कीर्तनाने करण्यात आली. सकाळी 8 वाजता गुरुद्वारा गेट क्रमांक 1 येथून महानगर कीर्तनाने प्रारंभ होऊन ही पालखी गुरुद्वारा चौक, महावीर चौक, वजिराबाद मार्केट, वजिराबाद चौक, तिरंगा चौक, रामसेतू दादरा, रवीनगर, मामा चौक या मार्गाने मोदी मैदान या मुख्य कार्यक्रमस्थळी पोहोचणार आहे. या मार्गावरील नागरिकांनी आपल्या घरांसमोर रांगोळी, फुलांची सजावट, विद्युत रोषणाई आणि दिव्यांच्या माध्यमातून सजावट केली आहे. कार्यक्रमस्थळी येण्यासाठी मोफत वाहन सेवेची व्यवस्था तसंच भव्य लंगरची व्यवस्था करण्यात आली. देशात विदेशातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.